पंकजाताई मुंडे यांना सर्व समाजाचं नेतृत्व करायचं आहे. पंकजाताई मुंडे या अगोदरही मंत्री होत्या, आताही मंत्री आहेत आणि <clears throat> तशा त्या ऑलरेडी नेतृत्व करत आहेत. मात्र त्यांना नेतृत्व का करावंसं वाटत आहे हा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. त्या नेत्याच आहेत ना, त्यांनी ग्रामविकासामध्ये कामं केली, आता त्या पर्यावरणामध्ये काम करत आहेत, <clears throat> महिला आणि बाल विकासमध्ये कामं केली किंवा आणखी वेगवेगळ्या स्वरूपाची कामं केली. मग आता राज्यातील संघर्ष त्यांना त्यांच्या नजरेसमोर आहे. Maratha वर्सेस OBC संघर्ष त्यांना दिसतोय. बरं, त्यांना हा आताच का दिसला, त्यांना यापूर्वी तो का दिसला नाही, हाही मोठा प्रश्न या निमित्त आहे. ज्या वेळेस लोकसभेची निवडणूक सुरू होती त्यावेळेस पंकजाताईंनी काही वादग्रस्त स्टेटमेंट केली. वास्तविकता बीड जिल्हा हा स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांना मानणारा आहे. मुंडे साहेबांवर प्रचंड प्रेम करणारा हा जिल्हा या ठिकाणी आहे. कारण ज्यावेळेस त्यांचं अपघाती निधन झालं त्यावेळेस त्यांच्या कन्या प्रीतमताई मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली आणि त्यांना लीड, प्रीतमताईंना लीड ही नऊ लाखापेक्षा अधिक होती. म्हणजे विचार करा, त्यांना कुणी मतदान केलं तर त्यांना सर्व समाजाने भरभरून मतदान केलं. आणि एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी पासनं एखादा अपवाद सोडला तर मुंडे साहेब सातत्याने आमदार, विरोधी पक्षनेते, खासदार, राज्यातले मंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, केंद्रीय मंत्री अशा वेगवेगळ्या पदावर होते. त्यानंतरही पंकजाताई मुंडे असतील, प्रीतमताई असतील किंवा आता पंकजाताई असतील, हा क्रम त्या ठिकाणी सुरूच आहे. जनतेनं या कुटुंबावर कधीही त्या ठिकाणी प्रेम कमी केलेलं नाही. पण मग असं असं काय घडलं की तिथं वादाची किनारे निर्माण झाली? म्हणजे लोक चुकतात का? लोकही चुकत असतील, परंतु नेत्याचंही कुठंतरी चुकतंय. नेत्याच्या सोबतचा जो गोतावळा आहे हा नेत्यांना काही चुकीची माहिती देत असेल तर नेत्यांना त्याची खात्री केली पाहिजे. नेता कंत्राट देताना कोणाला देतोय याचाही विचार नेत्यांना केला पाहिजे. कारण ते कंत्राटदार काय पुढं चुकीची कामं करतायत, कुणाला पाठीशी घालतायत, ते गुन्हेगाराला पाठीशी घालतात का याचाही विचार या ठिकाणी केला पाहिजे. <clears throat> किंवा त्या कंत्राटदारामुळे आपण अडचणीत येऊ नये याचाही विचार नेत्यानं केला पाहिजे.
इतकंच नाही तर या लोकांनी केलेल्या स्टेटमेंटमुळे आपल्यावर काय परिणाम होतोय याचाही विचार केला पाहिजे. काही लोक आंदोलन करत असतील तर कोणत्या आंदोलनात नेत्यांना पाठबळ दिलं पाहिजे याचाही विचार केला पाहिजे. पन्नास टक्केच्या आतील आरक्षणावर जे उच्च न्यायालय सांगते, सर्वोच्च न्यायालय, यावर जरांगे पाटलांनी भूमिका घेतली, काय चुकीचे आहे? आणि या आंदोलनाविरोधामध्ये <clears throat> OBC नेते भुजबळ, वडेट्टीवार, Pankaja munde अनेकांनी एल्गार पुकारला. ज्यावेळेस अंबडची एल्गार परिषद होती त्या एल्गार परिषदेला त्या ठिकाणी भुजबळ उपस्थित होते, वडेट्टीवार होते आणि इतरही नेते होते. तर या बैठकीला Pankaja munde छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळावरून निघाल्या होत्या, त्यांनी तशा प्रकारच्या बाईट दिल्या. मग आता मध्ये काय घडलं की त्या तिथपर्यंत पोहोचल्या नाही आणि त्या स्टेजवर गेल्या. ज्यावेळेस बीडमध्ये जाळपोळ झाली त्यावेळेस त्यांनी काही प्रतिक्रिया दिल्या. म्हणजे जाळपोळ झाली तिथं भेट देणं नेत्याचं काम आहे, लोकांना धीर देणं काम आहे, परंतु नेत्याचे स्टेटमेंट हे जबाबदारीचे असले पाहिजे. सामान्य लोकांमध्ये विभाजन होऊ नये, सामान्य लोकांमध्ये दुही निर्माण होऊ नये अशा प्रकारची स्टेटमेंट असली पाहिजेत. परंतु दुर्दैवानं पंकजाताईचं स्टेटमेंट हे दुफळी निर्माण करेल अशा प्रकारचं काही वक्तव्य त्या प्रेसमध्ये सुद्धा आलेले आहे ज्यावेळेस ते बीडमध्ये जाळपोळ झाली. इतकंच नाही तर बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यांना अनेक खासदार दिलेले आहेत. त्यामध्ये <clears throat> Vanjari समाजातील बबनराव ढाकणे असतील, इंग्रजाविरुद्ध प्रतिसरकार स्थापन कराय क्रांतिसिंह नाना पाटील असतील, त्या ठिकाणी केशर काकू क्षीरसागरांसारख्या अल्पसंख्याक समाजातील तेली समाजातील खासदार असतील, महिला खासदार असतील विशेषत्वानं, याशिवाय गंगाधरप्पा बुरांडे सारखे अल्पसंख्याक समाजाचे खासदार असतील, असे कितीतरी वेगवेगळ्या स्वरूपाचे या ठिकाणी खासदार हे सर्व समाजाचे जातीचे देणारा हा बीड जिल्हा आहे. मग आत्ताच नेमकं काय झालं होतं लोकसभेला की असं तिथं Maratha वर्सेस OBC निर्माण झाला, असं काय झालं होतं? हाही मोठा प्रश्न आहे. राज्यामध्ये आंदोलन पीक पातळीवर असताना, Maratha आंदोलन पीक पातळीवर असताना हे कोणी चित्र निर्माण केलं? बीड जिल्ह्यातील जनतेनं हे कधी केलं नव्हतं, मग अशी का परिस्थिती निर्माण झाली याचाही आत्मपरीक्षण नेत्यांना केलं पाहिजे. ज्यावेळेस लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचं निधन झालं, त्यांचं पार्थिव ज्यावेळेस अंत्यसंस्कारासाठी परळीमधील त्या त्यांच्या जन्मगावी आणण्यात आलं, त्यावेळेस लोकांमध्ये प्रचंड जनक्षोभ सुरू झाला, अगदी दगडफेक सुरू झाली. पंकजाताईनं हातात माईक घेतला आणि एक वाक्य बोलला बोलल्या अख्खा जमाव शांत झाला. म्हणजे ही ताकद त्यांच्यामध्ये होती, परंतु त्यांनी ती चुकीच्या पद्धतीने वापरली गेली नंतर.
ज्यावेळेस जरांगे पाटलांना विरोध म्हणून त्या <clears throat> Laxman हाकेचं वडीगोद्रीला आंदोलन सुरू झालं त्यावेळेस पंकजाताईंनी भेट दिली. फक्त त्या भेट देऊन थांबल्या नाही तर त्यांनी प्रतिक्रियाही दिल्या, तेवढ्याही थांबल्या नाही, त्या व्यक्तही झाल्या. एक्सच्या माध्यमातून त्या व्यक्त झाल्या. त्या म्हणल्या की आंदोलन कसं सालस असावं तर ते वडीगोद्रीला. एवढ्यावर थांबल्या नाहीत, दसरा मेळाव्यामध्ये कोयते घासून ठेवण्याची भाषा त्यांनी केली. आता ते कुठल्या अर्थानं होतो ती त्यांची त्यांनाच लखलाभ असो. एवढंच नाही तर त्यांच्या व्यासपीठावर लक्ष्मण हाके नावाचा व्यक्ती होता, त्याला त्या गोंडस बाळ असं म्हटल्या. त्यांच्या त्याच व्यासपीठावर त्या ठिकाणी नवनाथ वाघमारे नावाचा प्रक्षोभक वक्तव्य करणारा व्यक्ती देखील होता, त्यालाही त्यांनी जनतेमध्ये उभं करून म्हणजे त्यांचा पुनरुच्चार केला. इतकंच नाही, आता ज्यावेळेस संतोष अण्णा देशमुखाची हत्या झाली तर दुर्दैवानं म्हणजे पंकजाताईचं बूथ सांभाळणारा, प्रीतमताईचं बूथ सांभाळणारा किंवा भारतीय जनता पक्षाच्या वेगवेगळ्या लोकांचं बूथ सांभाळणारा संतोष अण्णा देशमुखाला पंकजाताई जाऊन भेटल्या नाही. ज्यावेळेस सगळा रोष, कारण वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेचं नातं होतं, तर धनंजय मुंडेवर येऊ लागला. तीन महिन्याच्या अखेरीस धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. परंतु इतकं असताना त्यांनी फक्त एक प्रतिक्रिया व्यक्त केली की धनंजय मुंडेने उशिरा राजीनामा दिला आणि हा अगोदरच म्हणजे त्यांनी पदच घ्यायला नव्हतं पाहिजे. परंतु त्यांनी राजीनामा दिल्यानंतर तुम्ही दीड तास कशाची खलबत करता आणि पुन्हा सांगता की मी Maratha, मी माझी ओळख फक्त OBC नेता असू नये तर मला सगळ्या समाजाचं नेतृत्व करायचं आहे. काही जरूर करा, कारण लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्याशी यांच्यावर प्रेम करणारा, निस्सीम प्रेम करणारा हा मराठवाडा आहे, हा बीड जिल्हा आहे आणि तुम्हाला त्यांनी पाठबळ दिलेलं आहे. परंतु गोपीनाथराव मुंडेंचे जुने कार्यकर्ते, जुने आणि ज्यांना कुठलीही अपेक्षा नाही असे आपण एका झटक्यात बाजूला केले आणि आपण कोण जवळ केले याचे आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपली जी वादग्रस्त वक्तव्य आहेत ही आपण जरूर टाळली पाहिजेत, कारण नेता हा नेता असतो, लोक एक वाक्य धरून बसतात त्यामुळं. आणि आपली अँग्री वुमन म्हणून जी प्रतिमा बनलेली आहे जनमानसामध्ये ती आपल्याला बदलावी लागेल. निश्चित या ठिकाणी आपण सर्व समाजाचे नेतृत्व करू शकता, परंतु त्या आपणास ती कृती तशी करावी लागेल पहिल्यांदा, तरच आणि तरच हे शक्य आहे.